नमस्कार, एन एम टी Navmaharashtra Times आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत सांगली जिल्ह्यातील जुळेवाडी या मतदारसंघात. काय चाललेलं आहे, मतदारांच्या अ, मनामध्ये नक्की काय आहे हे आपण थोडक्यात पाहूयात. नमस्कार मामा, नाव सांगा आपलं.
नमस्कार. नाव प्रकाश अरुण शिंदे.
मतदान चालू आहे सध्या लोकसभेचं, काय मत आहे?
काय आता बघू आता काय.
कोण निवडून येईल असं वाटतंय?
तसं काय सांगू शकत नाही आपण कोण निवडून येईल. स सगळं काय ते जनतेच्या मनात आहे, कोण निवडून येईल कोण नाही.
जनतेच्या मनात आहे, पण जनतेसाठी अ, पक्षानं काय केलंय आणि काय करायला पाहिजे येणाऱ्या पक्षानं?
येणार पक्षाने काय जनतेचं काम केले पाहिजे. पाण्याचा प्रश्न म्हणा आणि शेतीमालाचा प्रश्न सोडवला पाहिजे.
बरं, आता जुळेवाडी या गावामध्ये अ, काय समस्या आहे नक्की?
जड गावामध्ये काय पाण्याची समस्या आहे, झालं तर रस्ते समस्या आहे, लाईट आहे कुठं आहे कुठे नाही ही समस्या आहे.
बरं, तुम्हाला काय अडचण आहे जी अशी अ, एक सामान्य माणूस म्हणून?
आम्हाला अडचण म्हणजे हेच की आता पाणी सोय गैरसोय होत्या, मग रस्ते गैरसोय आहे, मग लाईट आहे आहे नाही असं होत्या, हेच की समस्या. बाकी समस्या काय?
पाठिंबा कुणाला आहे?
पाठिंबा आता बघू आता. पाठिंबा तसं काय वैयक्तिक सांगू शकत नाही आणि वैयक्तिक सांगणं म्हणजे म्हणजे चुकीचं आहे.
बर बर, लीड कोण घेईल असं वाटतंय?
लीड आता बघू आता काय, चार उमेदवार उभा राहिले आता, त्यात आता काय सगळं अवघड आहे.
हा, बरं, आवडता मतदार कोण आहे?
आमचा आवडता मतदान तसं विचार केला तर विशाल पाटील आहे.
विशाल दादा. बरं, विशाल दादा आता अ, सांगलीमध्ये सध्या अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, तर त्यांना काँग्रेसनं त्यांच्यावर अन्याय केला असं वाटतंय का?
अन्याय हा केला आहेच, पहिल्यापासून केला आहे.
म्हणजे पक्षामध्ये त्यांना डावललं गेलंय म-
डावले गेल्या, ते डावला नाही पाहिजे पण ते डावले गेले.
म्हणजे हे राजकारण थोडक्यात केलेलं आहे त्यांनी.
राजकारण केलं आहे थोडक्यात. हा, ते काय मग सरळ सरळ हे आहे भूमिका आहे.
बरं, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुमची पसंती अं, विशाल दादा पाटील आहेत.
विशाल पाटील आहे.
क्लिनिक मध्ये आलेलो आहे. एक अं, छोटासा मतदार अं, म्हणण्यापेक्षा त्याचं अजून मत नाहीये, पण अं, सामान्य नागरिकाची भूमिका म्हणून काय सांगणार, कुणाला तुझी मत अं, पसंती आहे?
विशाल दादा.
विशाल दादा. विशाल दादांना या ठिकाणी पसंती आहे जुळेवाडी या गावामध्ये. तर आपण पुढे जाऊया. या की मामा. नमस्कार काका, नाव?
नमस्ते. विनायक जाधव.
मतदान चालू आहे, सात तारखेला मतदान आहे.
हम्म. होय.
कोणाची लीड येईल आणि कोण पसंत आहे तुम्हाला?
विशाल पाटील.
विशाल दादा. विशाल दादांचा एवढा पाठिंबा जुळेवाडी गावामध्ये कसा काय?
विशाल दादांनी अगोदर त्यांचे बंधू आमदार खासदार होते प्रतीक पाटील, त्यावेळेला त्यांनी कामं केले तशी.
बरोबर. बर, आता बीजेपी तिसऱ्यांदा अ, अ, त्यांनी उमेदवारी दा- अर्ज दाखल केलेला आहे. म्हणजे असं सम समजलं जातंय की म्हटलं जातंय की तिसऱ्यांदा संजय काका पाटील येतील.
पण अ, येतील अ, किंवा न येतील हा प्रश्न वेगळा आहे. आता त्यांनी ह्या आपल्या गावामध्ये काय केलेलं आहे जुळेवाडीमध्ये असं?
त्यांनी सुद्धा कामं केलीत गावातली, अशी कामं केलीत.
म्हणजे अशी निराशा अशी नाहीये.
निराशा अशी नाही.
बर.
फक्त आता नवीन नवीन होऊ दे म्हणून प्रत्येकाला चान्स मिळाला, संधी दिली पाहिजे.
म्हणजे नवीनला संधी दिली पाहिजे.
होय.
बर. मग हे विशाल दादा पाटीलच का? चंद्रहार पाटील पण आहेत.
चंद्रहार पाटलाचा संमत एवढा कोणाबर आला नाही हो.
नाहीये. हा,
मग कुठल्या गावात गट नाही, काय नाही, शाखा नाही, जिल्ह्यात कुठे एखादी पंचायत सुद्धा या शिवसेनेची नाही.
बरोबर आहे. हा, नाहीये, बरोबर.
त्यामुळं
म्हणजे थोडक्यात विशाल दादांना या ठिकाणी अं, पसंती आहे.
मुसलधारांना पसंती आहे बरीच.
काय वातावरण नाही इकडे.
नाहीये. बर.
हम्म.
पण आता या ठिकाणी तर म्हणलेत की विशाल दादांना पसंती आहे.
नाही, काका ते करतील.
बर. काय अं, संजय काका किती लीड नाही येतील असं वाटतंय का?
दीड लाख.
दीड लाखची लीड. या ठिकाणी दीड लाखच्या लीडनं संजय काका पाटील तिसऱ्यांदा खासदार होतील, बरोबर का? म्हणजे हॅट्रिक आहे.
हम्म, शंभर टक्के.
बर. काय मतदार अं, आपण एक वैयक्तिक अं, सामान्य माणूस म्हणून संजय काका असतील किंवा येणारा कोणताही उमेद उमेदवार असेल त्यांना काय सांगावं वाटतं तुम्हाला?
सामाजिक कार्य करावं सगळ्यांना, म्हणजे गावातले खेड्यापाड्यातले लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांनी त्यांच्या अडीअडचणी दूर कराव्यात.
आता असं काय आहे जी तुमच्या जवळपास गावात किंवा कुठं जे अं, गरजेचं आहे आणि हे स्वतः आता राजकारणी जे का काका असतील किंवा कोणी जे त- लक्ष घालत नाहीत, जे पूर्ण झालं पाहिजे,
महत्वाचं म्हणजे त्यांनी मतदारसंघात आलं पाहिजे, सगळ्या गावातून पोचलं पाहिजे.
फिरलं पाहिजे.
हा, सगळ्या गावातून पोचलं पाहिजे. इलेक्शन आल्यानंतर गावापर्यंत पोचणं हे नाही, इलेक्शन झाल्यानंतर पण त्यांनी गावाच्या विकासासाठी येऊन भेट दिली पाहिजे, हे सांगायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नमस्कार.
Thank you.
आपण आलेलो आहे. चला या ठिकाणी अं, जरा बुजुर्ग लोक बसलेले आहेत ज्यांना राजकारणाचा खूपच अनुभव आहे. यांनी असे आमदार आणि खासदार भरपूर बघितलेले आहेत, बरोबर का? आता नवीन नाही आपल्यासाठी आमदार खासदार. तर चला मामा सांगा मला, अं, राजकारणामध्ये आता कोण तुमची पसंत आहे?
अजून आम्ही ठरवायचं आहे,
ठरवायचं आहे, अजून काय तुमचा विचार नाही झालेला.
विचार नाही.
सात तारीख आली की आता,
आली की त्यावेळेलाच बघायचं, तोपर्यंत निर्णय काही डिक्लेअर करायचं तसेच त्याच मापातले.
तोपर्यंत काय नाही. काम कशी आहे तिथं? म्हणजे काम आता बघूनच आपण ते ठरवणार आहे नंतर, बरोबर आहे. म्हणजे अजून काय फिक्स नाही, हे कारण आहे. ठीक आहे. काय म्हणताय मामा?
हम्म. काय?
विशाल दादा पाटील अं, जे वसंत दादांचे नातू आहेत ते आता उभे राहिलेले आहेत अपक्ष म्हणून. काँग्रेसने त्यांना थोडक्यात काय डावललेलं आहे. तुम्ही वसंत दादांना चांगलं ओळखताय पहिल्यापासून, तुम्हाला काय वाटतंय की अं, बरोबर झालंय काय?
आणि काय आता सांगायचं?
विशाल पाटील अं, यांना अं, तिकीटच दिलं नाही काँग्रेसनं,
नाही, ते बरोबर नाहीच की.
हे बरोबर वाटतंय का?
नाही नाही
नंतर बाकीचे आता शिवसेनेतून अं, जे काही उमेदवारी पैलवानांना दिलेली आहे आपल्या, मग त्यांची कसं इकडं काय अजून काय काम नाही काय नाही, काय वाटतंय?
नाहीच की काम.
तुमचा आता पहिल्यापासून पाठिंबा कुठल्या पक्षाला आहे?
तसं काय अजून ठरवलंच नाही आम्ही.
काँग्रेसचाच होता आतापर्यंत सगळा काँग्रेसच होतो ना
हां, आता हां, काँग्रेस.
बरोबर. हा हा हा
सांगली जिल्हा. आता काय सगळं राजकारण बदलत गेलं, सगळंच बदलत चाललं.
बर, मग बीजेपी संजय काका पाटलांचा काय विषय इकडं काय काम वगैरे आहेत नाहीत?
काय आम्ही सांगू शकत नाही बाकी.
हा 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 बर बर ठीक आहे.
आमच्या गावापुरता नाही विचार करू नका.
हा <laughs>
गावातच आहे.
गावचंच आहे.
आता विचार सांगत.
हा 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 बर बर ठीक आहे. हम्म काय वाटतंय या मतदानाबद्दल?
मतदानच्यामुळं काय नाही, रोहितदादा पाटलांना आम्हाला मतदान आहे.
हम्म
कारण आत्तापर्यंत एवढं, कारण रोहितदादाची सत्ता, यांनी मशानभूमी, पाण्यात टाकी, गावात पा वीस वर्ष झालं पाणी नाही.
हम्म
ही पाण्याची सेवा रोहितदादांनी केली तर चांगलं वाटेल आम्हाला. आणि आमचं शंभर टक्के इलेक्शन इथं लागणार आहे रोहितदादाला.
बर, म्हणजे संजय काका असतील किंवा चंद्रहार पाटील किंवा विशाल दादा ह्यांच्यापेक्षा अं, रोहित पाटील थोडक्यात आर आर आबांचे यांना जरा आपली पसंती जास्त आहे.
इथं पसंती जास्त आहे. दोन पार्टी असल्यामुळं कसं झालंय, भाजप एक सत्ता आहे आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी सत्ता जास्त आहे.
बर. हा. बर.
आणि आतापर्यंत एवढं आहे, शंभर टक्के मराठा आरक्षण नसल्यामुळं पोरं बिनकामाची, तुम्हाला सांगायची कामं धंदं नसल्यामुळं ते पोरं आहे ती. आणि त्यांना आत्तापर्यंत रोहितदादांचा सपोर्ट आहे. त्यांनी आत्तापर्यंत आमच्या गावात येऊन डांबरी रस्तं, गटार, कॅमेरं ते बसवावं आणि त्यांनी आत्तापर्यंत काम करून आम्हाला द्यावं आणि जुळेवाडी सुधारावी अशी माझी नम्र विनंती आहे.
बर, आणि मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे?
मराठा आरक्षण आमचा एक मत आहे. मराठा समाज जास्त आहे. आम्हाला शंभर टक्के आरक्षण देऊन हे फायदा द्यावे आणि चांगलं व्हावं.
बरं, आता सरकार सत्तेत आहे, ह्या सरकारला काय सांगायचं? मराठा आरक्षण मिळलंच पाहिजे. आता तिसऱ्यांदा जर आ- आलं तर पाहिजेलच.
पाहिजेलच आम्हाला मराठा आरक्षण शंभर टक्के पाहिजेलच. कारण काय झालंय आता आरक्षणात राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना हे पहिला एकत्र होती नाही, आणि त्यांनी हाय असं करून त्यांनी मराठा समाज चालवावं, अख्खं महाराष्ट्र चांगलं करावं, सुधारणा करावी, हीच माझी अपेक्षा आहे.
हा. बरं, आता कोण अं, एक आपल्या मनातलं एक उमेदवार बाबांनो अं, ह्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत आहे, ह्यात कोण येईल तिघापैकी असं वाटतंय?
मला वाटतं रोहितदादा पाटीलच येणार आणि विशालदादा.
बरं, विशाल दादा.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना
या तिन्ही पैकी वाटतंय.
तिन्हीतले एक.
पण अं, संजय काका किंवा बीजेपी सरकार अं, आपल्या मतदारसंघात लीड घेईल असं वाटत नाही.
नाही, कारण आतापर्यंत एवढं आम्हाला फायदा पडलाय. कारण जुळेवाडीत तुम्हाला सांगायचं एवढं शाळा आहे, सगळं आहे. आम्हाला गावात डांबरी गटार पाण्यासोय यांनी केली तर आमचा आम्हाला सपोर्ट आहे. केलं तर आम्ही त्यांना उत्तेजपणे शंभर टक्के मराठा आरक्षण आणि इलेक्शन निवडून देऊ.
आपण बघू शकताय अ, जुन्या काळातली लोक आहेत अ, जी ह्या मतदारसंघामध्ये विशालदादा पाटील किंवा वसंतदादा पाटील यांच्या काळातली पासूनची लोक आहेत. सध्याचं त्यांचं मत काय आहे बघूया. मामा, नाव काय?
माझं जगन्नाथ नाईक चव्हाण.
चव्हाण. बर, अ, का- राजकारण पहिल्यापासून आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सांगली जिल्ह्यात कसा बघताय तुम्ही पहिल्यापासून बघितलं?
पहिल्यापासून वसंतदादा काळात चांगलंच होतं.
चांगलं होतं, बरोबर का?
होय.
आता वसंतदादांचा नातू जो काँग्रेसकडून उभा राहिलेला होता, पण त्यांना तिकीट दिली नाही, हे पक्षानं काय केलंय तुम्हाला वाटतंय? म्हणजे डावललंय त्यांना,
तर काय त्यांच्या मनात झालं, त्यांच्या मनात काय आले कोणाला ठाऊक.
तिकीट दिलेलं नाही. म्हणजे त्या वसंतदादांचा नातू असून सुद्धा काँग्रेसनं त्यांना पक्षानं तिकीट दिलं नाही.
होय की, मिळालं नाही. म्हणजे त्यांना आता ह्या राजकारणात यश नाही राह हौस नाही राहिली.
बरं, आता त्यांनी फॉर्म अर्ज भरलेला आहे अपक्ष म्हणून, काय वाटतंय, येतील का निवडून?
हं. येणार की दादांच्या विश्वासावर.
बरं, इथं आता जुळेवाडीमध्ये कुठलं आजपर्यंत तुमच्या एवढ्या कारकिर्दीमध्ये कुठला पुढारी आलेला आहे का?
पुढारी आमच्यात फक्त आर आर आबा.
आबाच आलेला, त्यानंतर कोण सुद्धा आलेला नाही इथं.
हं. नाही नाही
आता एवढं आता खासदार वगैरे असतील किंवा काय कोण आलेलं नाही इथं.
नाही नाही आबानंच काम चांगलं केलं इथं.
मोदी सरकार आता येणार आहे, तुम्ही जे मत देताय ते मोदींना तिसऱ्यांदा निवडून देण्यासाठी आहे.
हं.
मग ह्याच्यावर तुम्हाला मोदीकडून
मोदी सगळ्याच चांगलं करत चाललाय, ते सगळेजण देणारच हो.
बरं, काय त्यांचं मत, तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
मत ते निवडून येणारच.
होय की, पण आता काय पाहिजे आहे मोदीकडून?
मोदीकडून काय अजून ह्याच्यापेक्षा जास्त सुधारणा काय करेल ती.